साहेब आणि त्या परिवाराला या ठिकाणी आपण आपल्या समाजाच्या वतीनं या ठिकाणी देतोय. त्यांच्या मातोश्री विठाबाई
महाड मतदार संघ कुणबी समाज बांधवांच्या वतीनं नामदार भरतशेठ गोगावले व गोगावले कुटुंबियांचा गोरेगाव नगरीत भव्य दिव्य सत्कार. कुणबी समाजाकडून गोगावले परिवाराची देखणीय घोड्यांच्या सजवलेल्या रथावर मिरवणूक व हजारोंच्या संख्येनं लोकांच्या उपस्थितीत विशेष जाहीर सत्कार. कुणबी समाजामार्फत मतदारसंघातील न भूतो न भविष्यती. रविवार 13 एप्रिल रोजी संध्याकाळी गोरेगाव शहर ढोलताशांच्या, बेंडबाजाच्या व फटाक्यांच्या आवाजानं कडाडलं व विशेष सजवलेल्या घोड्यांच्या रथावरील दुमदुमलेल्या रोषणाईत भव्यदिव्य मिरवणुकीचं हजारोंच्या संख्येनं नागरिक साक्षी बनले. ते विशेष सत्कार म्हणजेच नामदार भरतशेठ गोगावले व कुटुंबियांचं महाड विधानसभा मतदारसंघ कुणबी समाज बांधवांच्या वतीनं न भूतो न भविष्यती अशी जोरदार मिरवणूक व जाहीर सत्काराचं आयोजन. सलग चौथ्यांदा विधानसभा निवडणुकीत विजय मिळवून भरतशेठ गोगावले यांनी आपल्या विजयाचा चौकार मारला. एकेरी धाव घेऊन तीन वेळा फक्त आमदार म्हणून भरतशेठ गोगावले यांनी ओळख जनतेच्या मनानुसार समाधानकारक नव्हती. मात्र विजयाच्या चौकारानंतर भरतशेठ गोगावले यांनी राज्याच्या मंत्रिपदी निवड झाल्यावर महाड मतदारसंघातून व राज्यभरातून नामदार भरतशेठ गोगावलेंवर अभिनंदनाचा व शुभेच्छांचा वर्षाव सुरू झाला. मात्र महाड मतदारसंघामध्ये बहुसंख्याक मतदान असलेल्या कुणबी समाज बांधवांकडून नामदार भरतशेठ गोगावले यांचा सत्कार देखील भव्य दिव्य होणं हा कुणबी समाज बांधवांनी संकल्प केलेला व रविवार संध्याकाळी कुणबी बांधवांच्या वतीनं न भूतो न भविष्यती असा भरतशेठ गोगावले यांचा विशेष सत्कार पार पडला. रविवार 13 एप्रिल रोजी संध्याकाळच्या सुमारास नामदार भरतशेठ गोगावले व परिवार गोरेगाव येथे जाहीर सत्काराला जिजामाता मैदान इथं पोहोचण्याआधी सत्कार मूर्तींना गोरेगाव नजीक चिंचवली येथून विशेष मिरवणुकीसाठी सजवलेल्या घोड्यांच्या रथामध्ये स्वार करण्यात आला. रथावर स्वार नामदार भरतशेठ गोगावले, त्यांची माता, पत्नी व मुलगी यांची चिंचवली ते गोरेगाव जिजामाता मैदानपर्यंत ढोलताशांच्या गजरात वाजत गाजत नाचत मिरवणूक काढण्यात आली. जिजामाता मैदानावर पोहोचल्यावर नामदार भरतशेठ गोगावले व परिवार आपल्या प्रतीक्षेत असणाऱ्या हजारोंच्या संख्येनं कुणबी बांधव, भगिनी व कार्यकर्त्यांना पाहून आनंदाने भारावून गेले होते. विशाल व्यासपीठावर नामदार भरतशेठ गोगावले, त्यांच्या माता विठाबाई मारुती गोगावले, धर्मपत्नी सुषमाताई भरतशेठ गोगावले, मुलगी शीतलताई गोगावले कदम यांचा महाड मतदारसंघ कुणबी समाज बंधू व भगिनींमार्फत हजारोंच्या संख्येनं कुणबी बांधव व कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत विशेष सत्कार करण्यात आला. अनेक उपस्थित मान्यवरांनी यावेळी आमदार शेठ गोगावले यांच्या राजकीय कारकिर्दीमध्ये कोणत्याही जाती समाजाला न वगळता मतदारसंघातील ज्या ज्या गोरगरीब, गरजू, दुर्बल, आजारी, वयोवृद्ध, विद्यार्थी यांच्यावर प्रसंग पडल्यास आपला मुलगा, भाऊ, काका म्हणून सर्वांसाठी आपली जबाबदारी समजून राजकारणापलीकडं समाजकारण करणाऱ्या, गाव, वस्ती, वाडी, मोहल्ला सर्वांचा विकास कामा पार पाडणाऱ्या नामदार भरतशेठ गोगावले यांचे ऋणी राहत कौतुक करत गोगावले यांच्या आयुष्यातील माणुसकीच्या धर्माचा पूर्ण पाडाच करून टाकला.
यावेळी आनंदाने भारावून गेलेल्या भरतशेठ गोगावले यांनी कुणबी बांधवांकडून आयोजित भव्य दिव्य जाहीर सत्कार समारंभाचं तोंड भरून कौतुक करत ते म्हणाले की कुणबी समाजाच्या वतीनं आयोजित माझा जाहीर सत्कार हा भव्य दिव्य असून आजपर्यंत महाड मतदारसंघाच्या इतिहासातील कुठल्याही आमदार व खासदाराचा एवढा मोठा भव्य दिव्य सत्कार झाला नाही. यावेळी नामदार भरतशेठ गोगावले व परिवाराच्या भव्य दिव्य सत्कार समारंभावेळी महाड मतदारसंघातील अनेक प्रतिष्ठित मान्यवर, शिवसेना कार्यकर्ते तसेच हजारोंच्या संख्येनं महाड मतदारसंघातील कुणबी बंधू व भगिनी व सत्कार समारंभासाठी मुंबई व इतर ठिकाणाहून आवर्जून कुणबी समाज बांधवांनी आपली उपस्थिती दर्शवलेली. प्रतिनिधी रिजवान मुकादमसह bureau report, Tej Marathi news, Purar, Raigad.
पहिला तर मुद्दा मी माझ्या इथनं सुरुवात करतो. जो दासगावचा ब्रिज जो आम्ही आत्ता मंजूर केलेला आहे, त्याची वर्क ऑर्डर झालेलं आहे, जागा ॲक्वायझेशनचं काम राहिलं आहे, ते झालं का पुलाचं काम पूर्ण करून त्या पुलाला पहिलं, कारण दोन्ही बाजूला शांताराम भाऊंचे एवढे घनिष्ठ संबंध होते, कारण समाजाची बांधिलकीच तशी होती त्यांची, आणि त्याच्यामुळे त्या पुलाला पहिलं मी माझ्या सुरुवात करणार आहोत. आणि मग त्याच्या पुढे जे आपण म्हणताय ते आम्ही तो एखादा प्रस्ताव कुठल्या नाही कुठल्या तरी मोठ्या वास्तूला देऊन ते त्यांचं नाव उज्ज्वल करण्याचा मी प्रयत्न करतो.
की जी चौथी टर्म आमदार साहेब जे प्रचंड मताने विजयी झाले, तदनंतर मागील 2 ते 3 महिन्यामध्ये आमदार साहेबांचा एक भव्य दिव्य सत्कार आम्हाला पाहायला मिळाला नव्हता. त्यामुळे आम्ही कुणबी समाज बांधवांनी एक निर्णय केला आहे की एक आमदार भरतशेठ गोगावले साहेबांचा मंत्री झाल्यानंतरचा एक भव्य दिव्य सत्कार सोहळा आपल्या माध्यमातून झाला पाहिजे आणि त्यासाठी सर्व समाज बांधवांनी एक जय्यत तयारी केली. मुंबईपासून ते महाड, माणगाव तसेच पोलादपूर तालुका अशा तिन्ही तालुक्याच्या वतीने एक भव्य दिव्य सत्कार समारंभाचं आयोजन केलं होतं. आणि आज तुम्ही पाहत असाल की हजारोंच्या संख्येने समाज बांधवांनी उपस्थिती दाखवून इथे मोठ्या प्रमाणात एक भव्य दिव्य असा सत्कार आमदार मंत्री महोदय भरतशेठ गोगावले यांचा इथे एक जाहीर इथे सर्व समाज बांधवांच्या साक्षीने आज झाला. आमदार महोदयांच्या वतीने आमचं समाजाचं एक देणं लागतं की ते आमच्या समाज बांधवांच्या कोणत्या अडचणी असतील, कोणती कामं असतील तर कोणत्याही गोष्टीचा विचार न करता ते सदैव सडा हाताने मदत करत असतात. अतिशय गरीब समाज आमचा असतो, कोणत्याही अडचणी असतात, लोक लांबून येत असतात, अशा वेळेला वेळेत मदत मिळणे हे आमच्या समाज बांधवांना सुद्धा एक महत्त्वाची गोष्ट असते. अशा वेळेत आमदार साहेब हे खूप मदत करत असतात, त्यामुळं त्यांचा सुद्धा एक भव्य दिवस सत्कार व्हावा ही आमच्या सर्व समाजाच्या प्रती सर्व बांधवांची एक इच्छा होती आणि ती आज या ठिकाणी पूर्णत्वास गेलेली आहे.
मतदारसंघामध्ये कुणबी समाज हा 80% असल्यामुळे लोणेरे आणि गोरेगाव मतदारसंघामध्ये आम्ही 80% मतदार असल्यामुळे त्यांना बहुमताने 9,000 मताचा लीड देऊन आम्ही त्यांना या विधानसभा मतदारसंघामध्ये निवडून आलेला आहे. तरी आमच्या या गोरगरिबांचा सेवेकरी म्हणून या भरतशेठ यांच्याकडे पाहिले जातो. आमच्या नेहमी सुखदुःखामध्ये सहभागी असणारे आमचे भरतशेठ सर्व कार्यामध्ये हजर असतात, म्हणून त्यांच्यावर लोकांचा, जनतेचा, आमच्या समाजाचा फार मोठा प्रेम आणि विश्वास आहे. त्यामुळे चौथ्यांदा ते निवडून आलेले आहेत. म्हणून आज या ठिकाणी मोठ्या प्रमाणात कुणबी समाजाच्या वतीने सत्कार करण्यात आला.